फळमाशी फळमाशी ही मुख्यतः फळबागा म्हणजे लिंबूवर्गीय, त्यानंतर वेलवर्गीय फळं, त्याच्यामध्ये प्रामुख्याने काकडी, कारली, दोडका यामध्ये प्रामुख्याने येते आणि त्यानंतर संत्रा, मोसंबी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात येते. यानंतर ही फळमाशी हा ही इतकं मोठं नुकसान करते की जिथे ही माशी लागली, फळांमध्ये तर माशी लागली की चौथ्या पाचव्या दिवशी फळ गळायला लागतात. फळं गळाली की ते तुमचं डायरेक्ट नुकसान आहे. त्यानंतर तुम्हाला ही फळमाशी जेव्हा वेलवर्गीय पिकावर लागते, कारली, त्यानंतर दोडका, काकडी, भोपळा याच्यावरती लागल्यानंतर तुम्हाला तिने पिन होल केल्यासारखं दिसतंय आणि पिन होल केल्यानंतर ती तिचा पिल्लं आतमध्ये सोडते आणि आतमध्ये पिल्लं सोडले की आतमध्ये ते सडायला लागते आणि वेलवर्गीय भाज्यांमध्ये हे फळ वाकडं होते आणि तिथे पिवळं पडते. ती तोडल्याशिवाय तुम्हाला कळत नाही किंवा फळ वाकडं झालं तर समजू शकते की इथे फळमाशी लागलेली आहे. याचा जीवनक्रम कसा आहे? प्रौढ, त्यानंतर अंडी पाच ते दहा दिवस, त्याच्यानंतर अंड्याच्या नंतर तुमचा लार्वा तीन ते दहा दिवस, त्यानंतर परत ही लार्वा जी आहे ही तुम्हाला पंचवीस दिवसापर्यंत चारी पाची पिढ्या असतात. त्यानंतर लार्वा ही प्युपामध्ये जाते आणि प्युपानंतर परत आठ ते चाळीस दिवस प्युपाला किडींना ज्यावेळेस वेळ मिळेल, ज्यावेळेस त्यांना वातावरण चांगलं मिळेल त्याच वेळेस त्या प्युपामधून बाहेर पडतात, अन्यथा त्या सुप्त अवस्थेत ह्या सगळ्या जमिनीत दबलेल्या असतात. सुप्त अवस्थेत जमिनीत दबलेल्या असतात हे तुम्हाला कळतं केव्हा? जेव्हा तुम्ही नागरटी, वखरटी किंवा पाळ्या घालतात तेव्हा त्याच्या मागे भरपूर पक्षी चाललेले असतात, बगळे आहे, मैना हे आहे, हे फक्त किडींचा कोश वेचतात. अशा वेळेस समजायचे की आपल्या जमिनीत ह्या किडींचे कोश मोठ्या प्रमाणात आहेत. ही जी पूर्ण लाईफ सायकल आहे ही सुद्धा तेवढीच आहे, अठ्ठावीस ते तीस दिवसाची. यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा जो कंट्रोल आहे, अंड्यातून जेव्हा तिने माशी आतमध्ये सोडली किंवा फळ फळावर बसली त्यावेळेस तुम्हाला हिचा कंट्रोल करणं गरजेचं आहे, नियंत्रण करणं गरजेचं आहे. या नियंत्रणाकरता आपल्याला त्याच वेळेस ही फवारणी ही घे केल्या घेतली पाहिजे. आणि फळमाशीकरता प्रामुख्याने तुम्ही फवारणी जी घ्याल ही सायंकाळची घ्या, कारण ही सायंकाळची जास्त त्रास करते. याच्याकरता तुम्हाला याची आर्थिक नुकसानाची पातळी दाखवलेली आहे. ही पाच ते दहा पिलार अवस्था जर एखाद्या झाडावर असेल तर समजायचं एक झाड, आता एका एकरामध्ये किती झाडं असतील ते तुम्ही बघा, पण एका झाडावर पाच ते दहा पिलार अवस्था जर दिसत असेल माशीची तर समजायची की आपल्याला आता फवारणी ही केलीच पाहिजे. त्याच्याकरता पांडा सुपर किंवा सरेंडर याच्यामध्ये स्टिकर टाकणं खूप गरजेचं आहे. या औषधामध्ये जर स्टिकर टाकलं तर तुम्हाला ही लवकर आटोक्यात येईल. परत अजून एक पुढचं सांगतो, अजून याचे आम्ही प्रयोग केलेले आहेत, त्या प्रयोगातून आम्हाला भरपूर चांगल्या प्रकारे फायदा मिळालेला आहे. तुम्ही पांडा सुपर सरेंडर याच्यामध्ये जर तुम्ही एक लिटरला एक ग्रॅम जर काळा गूळ वापरला तर तुम्हाला हिचं नियंत्रण आणि स्टिकर वापरलं तर हिचं नियंत्रण खूप चांगल्या प्रकारे मिळू शकते. याकरता या केळीकरता तुम्हाला सायंकाळीच फवारा घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला लाईट ट्रॅप लावायला पाहिजे. त्यानंतर या फळमाशीसाठी तुम्हाला एक वेगळा ट्रॅप येतो, तो लावायला पाहिजे. याच्यामध्ये जर आले फळ एकदा जर लाईट ट्रॅप लावले आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी जर गेला तर तुम्हाला जर याच्यामध्ये जर भरपूर दिसत असेल तर तुम्ही फक्त याच्या भरोश्यावर राहू नका, तुम्हाला तिथे फवारणी घेणंसुद्धा गरजेचं आहे. हे असं हे फळमाशीचं लाईफ सायकल आहे, त्याच्यावर ह्या कंट्रोल आहे, याच्याप्रमाणे तुम्ही करायला काही हरकत नाही आहे.